कसलंच धान्य नाही.
आम्हाला तर भेटलंच नाही. कार्डाला त्यांनी 2500 रुपये घेतले, पण पैसे दिले नाहीत वापस. आमचं नाव पण लावलं नाही ऑनलाईन त्यांनी. आम्हाला माल पण भेटलेला नाहीये.
त्यांना बोलला का याबद्दल?
हो, बोलले. ते नुसतं म्हणतात की आज पैसे देतो, उद्या देतो, पण त्यांनी पैसे काय आम्हाला दिलेले नाही.
किती झालं नावाचं?
6 महिने झालं.
6 महिने झालं.
हा.
2500 रुपये दिले का पण तू?
हो, 2500 दिलेत आम्ही. त्यांनी आम्हाला पैसे वापस दिलेले नाहीयेत.
तक्रार वगैरे कोणाकडे केली काय?
त्यांनाच आम्ही फोन करतोय.
काय म्हणते?
तिने परत देते म्हणते पैसे, मग कोणाला मागायचे? तिला आम्ही दिलेले आहेत ना पैसे.
फोन करून देतोच म्हणते, माघारी देतो आम्ही.
काय रोज आपण भांडण
रोज देतोच आम्ही पैसे. तुमचं काय बुडवतो का देतोच करत रेशन दुकान.
हिच्याकडे.
काय नाव तुमचं?
निशा धुमाळ.
काही जणांनी ऑनलाईन पैसे पाठवले. त्यांच्या मुलीचा नंबर आहे ते काय त्या ऋतुजा धुमाळ म्हणून, त्याच्यावर सुद्धा काही लोकांनी, बऱ्याच लोकांनी ऑनलाईन पैसे पाठवलेले आहेत. आणि असं असताना सुद्धा जर तहसीलदार गप्प बसत असेल तर ते चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही भ्रष्टाचार लोकांना पाठीशी घालून तुमच्या बी निमक घासात घालताय आणि त्यांच्या बी निमक घासात घालताय.
मतदानाची यादी कशी काढते तसं रेशन कार्ड काढून द्यावं अशी सर्व महिलांची आमची तक्रार आहे.
तुम्ही कसं घरोघरी
मतदानाला कसं येता तसं आमच्या घरी येऊन मिळलं पाहिजे आम्हाला रेशन कार्ड, कारण आमचा अधिकार आहे ते.
रेशन कार्ड नाही, आम्हाला माल सुद्धा तसं मिळालं पाहिजे घरोघरी. तुम्ही आम्हाला जसं घरोघरी मतं मागायला येत आहे तसं घरोघरी आम्हाला माल पण मिळाला पाहिजे.
स्थानिक जे नेते मंडळी आहेत त्यांना वर त्यांच्या कानावर घातले काही?
सगळे घालून बसलो, सगळे वरडून बसलो, काय सुद्धा उपयोग नाही कोणाचा.
रोज रेशन सगळे मिळूनच आहे यात, सगळे मिळून आहेत, सगळ्यांचा भ्रष्टाचार आहे.
मॅडम.
अधिकारी तर पूर्ण भ्रष्टाचार आहे. आतनं पैसे घेतात आणि परत आम्हाला कारण सांगतात आले नव्हत्या, तुम्ही नव्हता आला, त्या नव्हत्या आल्या, त्यांना तारीख दिली. तारखावर तारखा कुठवर आम्ही गोरगरिबांनी खेळायचं?
रेशनचा माल आल्यानंतर ती रेशनचं दुकान उघडायची वेळ सुद्धा कळत येत नाही. परत मागायला गेल्यानंतर म्हणणार तुम्ही आलाच नव्हता, वाटप झाली.
नगरपालिका पण संध्याकाळी 7 वाजता त्यांनी दुकान उघडते. संध्याकाळी 7 ते बरोबर 8 वाजेपर्यंत असतं. एक तासात किती माल वाटप होणार आहे? आणि जी अपंग असते किंवा काय असते त्यांना ढकललं जातं, त्यांना म्हणजे एवढ्या घाणघाण शिव्या दिल्या जातात की ते ऐकू सुद्धा वाटत नाही. मग काय उपयोग आहे ह्यांचं स्वस्त धान्याचं दुकान घेऊन? यात किती भ्रष्टाचार करायचा असतो हे सुद्धा यांना कळत नाही. किट सुद्धा कुणा कुणाला दिलं नाही. एवढं मोठं ह्याच दिवाळीचं किट आलं, दसऱ्याचं किट आलं, एकाला सुद्धा किट दिलं नाही. म्हणजे सगळं ह्यांच्याच घशात.
तुम्ही मराठा महासंघाचा मी युवा आघाडीचा प्रदेश कार्याध्यक्ष आहे.
गोरगरिबांनी काय करायचं?
मी तुमच्या खंबीर पाठीशी आहे. ताईला माझा फुल पाठिंबा आहे. मी स्वाभिमानी मराठा महासंघाचा युवा आघाडी प्रदेश कार्याध्यक्ष आहे. आपला मराठा समाजावर अन्याय कधीच सहन करणार नाही. मी मगा येऊन बघितलं ताई.